नाशिक येथील मुंबई नाका चौकात समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले व त्यांच्या पत्नी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या भव्य अशा अर्धाकृती ब्रॉन्झच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आले. भारतामध्ये महिलांसाठी पहिली शाळा काढणारे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे शोधक महात्मा फुले यांनी महाराष्ट्रात अनेक सुधारणा चळवळी केल्या होत्या. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना सांगितले की, ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या आयुष्यात सर्वसामान्य माणसाला त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी प्रचंड संघर्ष केला होता. त्यांच्या याच कार्याचा गौरव करण्यासाठी आता सरकार पुण्यातील भिडेवाड्यातही त्यांचे स्मारक उभारणार आहे. तसेच सावित्रीबाई फुले यांच्या सातारा जिल्ह्यातील नायगाव येथील स्मारकाला देखील 100 कोटींचा निधी दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले. मुंबई नाक्यावर उभारलेले त्यांचे हे पुतळे आपल्या सर्वांसाठी अभिमानाचा विषय तर आहेच, पण इथून ये जा करणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी ते प्रेरणादायी ठरतील, असा विश्वासही मुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.
सर्वांनी हात उंचावून, जोरदार टाळ्या वाजवून या दोन्हीही महात्म्यांना अभिवादन करायचं. जय ज्योती. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने कलरफुल फटाक्यांची रोषणाई या ठिकाणी संपन्न होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ, तसेच आमदार दादा भुसे, देवयानी फरांदे, स्मिता हिरे, राहुल ढिकले, पंकज भुजबळ, समीर भुजबळ तसेच खासदार राजाभाऊ वाजे उपस्थित होते. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.